श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. gurupornima हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी gurupornima 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे gurupornima. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण काही ना काही सेवा ह्या करत असतात. कोणी 21 दिवसाची सेवा करतं तर कोणी 11 दिवसाची सेवा करत असतात. तर 11 दिवसांची स्वामींची सेवा कशी करायची, त्याचबरोबर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 5 अशा सेवा सांगणार ज्या प्रत्येकाने 11 जुलैपासून 21 जुलैपर्यंत करायच्या आहेत. त्याचे काय नियम आहेत आणि त्याचं महत्त्व काय, ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भरपूर वेळा आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, संकट, अडथळे येतात आणि समस्या ह्या संपायचं नावच घेत नाही. पण जर आपण स्वामींची सेवा केली तर आपली ही संकटं नक्कीच दूर होतील. वेळ काळ कोणी कोणासाठीही थांबत नाही. कर्माचे भोग हे प्रत्येकालाच भोगावे लागतात. भक्ती केल्याने आपल्या आयुष्यातील संकटही येणारच नाही असं होत नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावरच निभावले. पण हे होण्यासाठी स्वामी भक्तीत असावे लागते. स्वामीवर आपली भक्ती श्रद्धा अटूट असायला पाहिजे. सर्वात मोठी swamiseva म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण जर भक्ताने स्वामी महाराजांना मानले की त्याच्या पूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज स्वतःच घेतात. कारण जो व्यक्ती दुःखी असतो आणि तुम्ही त्याला स्वामी मार्ग दाखविला, त्याचा कल्याण केलं, तेव्हा त्याचे पुण्य तुम्हाला प्राप्त होते.
एखाद्याला स्वामी मार्ग दाखवणे ही सेवा देखील तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकतात किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत एखाद्याला देऊ शकतात किंवा गुरुचरित्र पारायण ग्रंथ ही देखील तुम्हाला कोणाला देता येईल. फक्त हा देऊन उपयोग नाही, तर ज्या व्यक्तीला आपण हा ग्रंथ दिला आहे त्या व्यक्तीने ते पठण करणंसुद्धा गरजेचं आहे. तर ज्या व्यक्तीला आपण हा ग्रंथ दिलेला आहे त्या व्यक्तीने जर मनोभावे त्या ग्रंथाचं पठण केलं, स्वामी महाराजांची सेवा केली तर त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला प्राप्त होतं. कारण कळत नकळत तुम्ही त्या व्यक्तीकडून पुण्य हे कमवलं असतं. आपण एखाद्याला स्वामी सेवेत आणणं ही देखील एक मोठी स्वामी सेवाच आहे. त्याचबरोबर आपल्याला रोज घरात स्वामी महाराजांची आरती करायची आहे. ही सेवा तुम्ही 11 दिवस करू शकतात. काही घरांमध्ये ही सेवा दररोज केली जाते, अर्थात काय तर स्वामींची आरती जी आहे ती दररोज केली जाते. त्याचबरोबर काही घरांमध्ये रोज स्वामी चरित्र सारामृताचे पठण केले जाते आणि tarakmantrachi सेवा देखील केली जाते. ह्या सेवा केल्याने त्यांच्या घरात कधीच कसलीच कमतरताही भासत नाही आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद त्या घरावर कायम असतो. आता जर तुम्ही घरात रोज आरती करत असाल तरी पण आपल्याला काही नियम पाळणं खूप गरजेचं आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला 11 दिवस आरती करायची आहे. आपल्याला स्वामींची आरती अगोदर स्वामींना नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. फक्त जो नैवेद्य आपण अर्पण करणार आहेत तो सात्विक असावा. त्याचबरोबर आपल्याला सुद्धा सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. अगदी तुम्ही काही नाही बनवलं असेल, तुमच्या घरी जी भाजी पोळी बनवली असेल ती सुद्धा तुम्ही स्वामींना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतात आणि त्यानंतरच आपल्याला आरतीही करायची आहे. आरती करायच्या अगोदर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही आपल्या स्वामी महाराजांना बोलायची आहे. आरतीसाठी घरातल्या सर्व व्यक्तींनी उपस्थित राहावे आणि एकत्र आरती म्हणायची आहे. त्यानंतर जो नैवेद्य आपण स्वामींना अर्पण केला आहे तो थोड्या वेळाने घरातल्या सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. पुढची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पठण करणे. म्हणजे तुम्हाला हे पारायण जे आहे ते 11 दिवस करायचं. 11 जुलैपासून तुम्ही 21 जुलैपर्यंत 11 दिवसाची ही सेवा करू शकतो. तुम्ही दररोज एक एक अध्याय जो आहे तो पारायण करू शकतो. अशाने तुमचे 11 अध्यायाचं पारायण होईल. त्याचबरोबर पुढची सेवा म्हणजे तारक मंत्राची. ही सेवा तुम्ही दररोज करू शकतात किंवा 11 जुलै ते 21 जुलैपर्यंत करू शकतात. ह्या सेवेकरता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्या स्वामी महाराजांपुढे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यावर आपला उजवा हात हा आपल्याला ठेवायचा आहे.
त्यानंतर 11 वेळा tarakmantra म्हणायचा आहे. म्हणून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आपण व आपल्या घरातल्या सर्व सदस्यांना आवर्जून प्यायला द्यायचं. त्याचबरोबर आपल्या घरातल्या चारी कोपऱ्यांना आपल्याला हे जे तीर्थ आहे ते शिंपडायचं आहे. ही जी सेवा आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला दररोज करायचा आहे. आता तुम्ही कोणतीही एक वेळ पकडू शकतात. अगदी तुम्ही सकाळी ही सेवा करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. मी तर माझ्या घरी दररोज ही सेवा संध्याकाळी करते. तुम्ही ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात. फक्त तुम्हाला दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेत ही सेवा करायची नाही, कारण ही वेळ जी आहे ती दत्त महाराजांची भिक्षाची वेळ असते. पुढची सेवा म्हणजे स्वामींचं नामजप. आपल्याला दररोज देवघरात बसून स्वामींसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे 11 माळ जप हा करायचा आहे. आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नाम जपाचा 11 माळी जप हा करायचा आहे. किंवा तुम्ही दिवसभरामध्ये उठता बसता नामस्मरण सुद्धा करू शकतात. स्वामी महाराज आपल्या भक्तांच्या अगदी तोडक्या मोडक्या सेवेने सुद्धा प्रसन्न होतात. फक्त तुम्ही केलेली सेवा जी आहे ती पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने तुम्हाला करायची आहे. तुम्ही सेवा सुरू तर करा, ती सेवा तुमच्याकडनं स्वामी महाराज स्वतः पूर्ण करून घेतील. श्री स्वामी समर्थ मंत्र रोज घरात सर्वांनी जप करायचा आहे. जसा जसा जप वाढत जाईल तसा तसं परिस्थितीमध्ये सुधारणा होऊ लागेल व 6 लाख जप झाल्यावर ह्या जपाची प्रचिती येऊ लागेल. या जपाने पैशाचे मार्ग तर मोकळे होतातच, परंतु आपल्या मुलांमध्ये सुद्धा तुम्हाला सुधारणा दिसू लागेल. इतकेच नाही तर पुढे घडणाऱ्या घटनेचे आगाऊ सूचना तुम्हाला मिळू लागतील. सज्जनांचा सहवास घडेल, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहील, चेहऱ्यावर दिव्य तेज दिसू येईल. असा हा स्वामीचा नामजप सर्वांनीच करायचा आहे, ही कळकळीची विनंती. ह्या ज्या सेवा सांगितल्यात त्या प्रत्येकाने गुरुपौर्णिमेपर्यंत नक्की करायच्या आहेत, कारण जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामी नामाचा दरवाजा हा नेहमीच उघडा असतो. फक्त सेवा करा, तुम्ही तुमच्या आयुष्यात जे योग्य आहे ते तुम्हाला स्वामी महाराज नक्की देतील. कारण स्वामी महाराज नेहमी म्हणायचे, हम गया नहीं जिंदा है. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनात इच्छा. श्री स्वामी समर्थ.